नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज अपोलो ट्रॅक्टर हा काळाची गरज असणारा ट्रॅक्टर आहे. दोन बैलाची शेतीतली सर्व कामं करणारा ट्रॅक्टर. तर ह्या बऱ्याच शेतकऱ्यांनी याला पसंती दिली आणि तशाच प्रकारे आपले शेतकरी मित्र कुठून आलेत शेतकरी बांधव आपले आणि बुकिंग करण्यासाठी आले ते मला कुठून आला आता ते?
जुन्नर तालुक्यातून.
जुन्नरमधून आला. तर जुन्नरमधून तुम्ही आल्यानंतर आधी सर्वप्रथम ट्रॅक्टर पाहिला की काय पाहिले, अवजार पाहिले?
पहिले अवजार, नंतर ट्रॅक्टर पाहिला.
जी अवजार ही लय महत्वाची आहेत, कारण का ट्रॅक्टर ह्या कुठेही मिळू शकतो, पण जे ट्रॅक्टरला लागणारे जे काही इम्प्लिमेंट आहे, जे दोन बैलाची कामं करणारे जे इम्प्लिमेंट आहे, त्याची काय क्वालिटी आहे, ते कशी चालतात आणि ते कोणत्या क्वालिटी चांगले आहेत.
एकदम चांगली आहेत. हो.
आता मला 2 मिनिटं तुमचा सर्वांचा परिचय थोडासा द्या दोन शब्दामध्ये आणि ट्रॅक्टर कोणी बुकिंग केलाय त्यांचा पण थोडंसं मला मार्गदर्शन.
मी कृष्णकांत काळे, खोडद, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तुमचं सांगा.
ज्ञानेश्वर विश्राम तळेकर, गाव मांजरवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
पुणे. तुमचंही सांगा सर.
मी अविनाश वाघ, गाव रांजणी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तुमचं?
दत्तात्रय विठ्ठल तळेकर, राहणार रांजणी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
सर्वजण पुण्याहूनच आलाय. तर मित्रांनो, पुण्याहून खास करून आता पुणे तिथं काय ऊन, बऱ्याच वेळा आपण ऐकतो पुण्यामध्ये सगळंच भेटतं, परंतु शेतीचे जे अवजार आहेत ते आपल्या कृषी पंढरी आणि नवक्रांती ॲग्रोमध्ये इथं तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे पाहायला येतील. कारण काय आपल्याकडे शेती बागा जास्त आहेत किंवा ऊस जास्त आहेत, अशा प्रकारचे जे नवनवीन नवक्रांती ॲग्रोची नवनवीन इक्विपमेंट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि इतर शेतकरी मित्रांना ते फॉरवर्ड करत चला, जेणेकरून नवीन जे काही आपल्याकडे इम्प्लिमेंट नवीन अवजार येतील ते ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतील. तर आपण आता विषयाला सुरुवात करू. आपण ट्रॅक्टर बुकिंगचं नाव मला सांगा, कोणाची बुकिंग केलं? तुम्हीच बुकिंग केलं?
ज्ञानेश्वर विश्राम तळेकर.
तर ट्रॅक्टर तुम्ही अगोदर कधीपासून पाहताय?
एक 8-10 दिवस झाले.
शेतामध्ये कशात वापरणार आहे?
ऊसामध्ये वापरणार.
ऊसामध्ये.
हा, समजा कपाशी.
तर तुम्ही मेहनत कशाने करत होता?
ट्रॅक्टर आहेत माझ्याकडे पण आहेत.
मोठे ट्रॅक्टर.
मोठी ट्रॅक्टर.
तर यांच्याकडे पहिले ट्रॅक्टर आहेत आणि त्यांनी आता हा मला वाटतं दोन ट्रॅक्टर आहेत आणि हा तिसरा घेतलाय.
हां.
बरोबर आहे. जमीन किती आपली शेती?
मला आहे
साधन भरपूर आहे आता सध्या, पण त्यांना ह्या ट्रॅक्टरची गरज का पडली तर थोडं सांगाल का काय गरज पडली?
काय नाही, ऊस आहे माझ्याकडं 5-6 एकर, त्याच्यात ऊसात घालण्यासाठी.
ऊसासाठी.
हा, आणि बाहेर काय भेटले तर बाहेर करणार.
तर आंतरमशागतीचे जे काम आहेत ते मोठ्या ट्रॅक्टरना आता सध्या आहेत, परंतु त्यांना होत नाहीत. बरोबर आहेत का? होतात का कामं त्यांना?
नाही, बरोबर.
पहिले कुठल्या कंपनीचे ट्रॅक्टर आहेत आपले?
एक प्रीत आहे आणि एक महिंद्रा आहे.
तो किती एचपीचा प्रीत?
तो 50 HP आहे.
50.
हा, आणि महिंद्रा 45 HP.
45 HP. मोठे दोन ट्रॅक्टर आहेत.
मोठे.
हां, तर तुम्ही ऊसासाठी खास करून घेतलं. मग टोळी वगैरे काय ऊस तोडीचे असं काय असतं का तुमचं व्यवसाय?
नाही नाही, तसं काहीच नाही. शेती.
मग ऊस शेतीच फक्त. आता ह्या ट्रॅक्टर बरोबर इम्प्लिमेंट काय काय येतात सगळ्यांनी पाहिलेत, तरी पण अजून एकदा आपण जाणून घेऊया. तर ह्या ट्रॅक्टर बरोबर हा अडीच फुटाचा ट्रॅक्टर आहे. 3,95,000ची स्कीम आहे. 395च्या स्कीममध्ये ही ई बाईक आहे, चार्जिंगवर चालणारी ई बाईक आहे आणि हे 60-70 किलोमीटर जाऊ शकते, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर तुम्हाला फन पाळी, रेझर आणि पुढचं जे वेट आहे ट्रॅक्टर हा घरपोच दिला जातो. हे टोटल इम्प्लिमेंट आपल्याला 3,95,000ला आहे. आणि आपण बुकिंग करून किती घेतलेत आता?
10,000 रुपये बुक केले.
10,000 भरून बुकिंग केलं. तर त्यांनी आता 10,000 भरून बुकिंग केलं आणि डिलेवरी मला वाटतं तुम्ही लगेच नवरात्रीमध्ये पाहिजे. नवरात्रीमध्ये आता कसं आहे, आता हे पितृ पंधरवाडा आहे, त्यामुळं कोण बरेच शेतकरी मित्र आता घेत नाहीत. हां, मुहूर्तावर नेतात. तर नक्कीच आपण ह्यांच्याकडे पण जाऊन आपण शेतामध्ये यांच्या एखाद्या वेळेस व्हिडिओ काढूया आणि कसा चालतोय, काय चालतोय ट्रॅक्टर, त्यांचा पण फीडबॅक घेऊया. पहा नंतरच्या व्हिडिओमध्ये NK techno channel. धन्यवाद, धन्यवाद सर.